हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? मजेत ना? असेच मजेत राहा आणि हसत हसत माझा हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. तर आता वाजले 9:30 आणि आम्ही चाललो आहे गावात. गावात जायचं आज अचानक ठरलं, कारण यांनी सुट्टी घेतली. म्हटलं मग गावातलं जे काम होतं ते आवरून घेऊये. तर आता 9:30 वाजले आणि ऊन बघू शकता तुम्ही किती झालंय, उन्हाळ्यासारखं ऊन पडलंय. तर मग अचानक ठरलं, त्यामुळे पटकन नाश्ता करून घेतला आणि पटकन आवरून मग गावात निघालो. आणि आज आपल्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर पण ॲड होणार आहे. तर तो नवीन मेंबर कोण असेल हे बघण्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गावात आम्ही काय कारणासाठी चाललो आहे ते बघण्यासाठी देखील व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की आज काय काय कामं होणार आहे ते घरी आहेत. त्यामुळे चला मग आता निघतो आपण. इथं आलोय आम्ही नाशिकमधल्या सराफ बाजारामध्ये आणि इथं काय आम्हाला दुकान असं माहीत नव्हतं की ह्याच दुकानात घ्यायचं बा. मग म्हटलं चला आपण फिरू आणि आपण दुकान माहिती करू. तर आम्ही बरेच दुकानं फिरलो. तर मग हे आहे पहिलं दुकान. तर इथं बरेच बघितले पण काय आवडत नव्हते, म्हणजे काही तर खूप नाजूक होते, काही खूप जाड होते, असे पायाला शोभल असे नव्हते. तर इथे त्यांनी ज्या दाखवल्या त्या खूपच नाजूक होत्या, त्या काय आवडेना. मग त्यांना मी दुसऱ्या अजून दाखवायला लागल्या.
रेग्युलर पण दाखवून देतो तुम्हाला.
याची काय किंमत जाते?
त्याच्यावर वरनं लिहिलेले बघ, तुम्हाला कितीपर्यंत घ्यायची?
अंदाजे सांगा ना, काय किंमत जाते?
9,000 11,200 काय 1000 1200 1500 अशी जाते ती.
अच्छा.
पण ह्या कशा टिकायला मजबूत फॅन्सी असतात.
हां.
मग आपल्या रेग्युलर म्हणाल तर मग असे येतात. मग या लहान पोरांना या किंवा या किंवा या.
तर त्याही दुकानात काय आवडल्या नाही. मग आम्ही अजून एक दोन दुकान फिरलो आणि हे मे बी तिसरं की चौथं दुकान असणार आहे. तर इथं आलो, तर इथं त्यांनी दाखवल्या, पण इथं ना खूप रेट जात होता. म्हणजे एक दोन आवडले होते आम्हाला पैंजणचे जोड, पण रेट खूप जात होते, म्हणजे 3-3.5 हजाराच्या पुढंच. आणि वजन तेवढं नव्हतं त्यांचं, हलक्या लागत होत्या. फायनली शेवट एक जे जत्राला दुकान होतं ते आम्हाला माहिती होतं, तिथंच आलो आम्ही, कारण इथं मी मागे कानातले नीट केले होते. तर इथंच आलो आणि इथं भरपूर जोड होते आणि आवडल्या, पण असं होत होतं की तिच्या साईजचे नव्हते. मग ते बोलले की मोठ्या साईजच्या जरी घेतल्या तरी तुम्हाला आम्ही कमी करून देऊ. आणि तिथं दुकानदाराशी बोलणं चालूच होतं, तेवढ्यात हे wifi जे बसवणारे होते ते आले. त्यांनाही वेळ नव्हता तेव्हा, ते नेमके दुपारच्या टायमाला आले. तर आम्ही त्या टायमाला दुकानात होतो, तर मग पटकन तिथून घरी आलो. म्हटलं दुकान काय आपल्याला आता जवळच आहे, आपण नंतर दुकानात जाऊ शकतो. wifiचे महत्त्वाचं होतं. wifi काय पूर्ण बसून झालं नाही, म्हणजे त्याचं जे राउटर होतं ते त्यांच्याकडे एकाच कंपनीचं होतं. मग म्हटलं त्या कंपनीचं नव्हतं घ्यायचं आम्हाला, दुसऱ्या कंपनीचं घ्यायचं होतं. त्यामुळे त्यांना सांगितलं आम्ही घेऊन येतो.
आणि ते गेले मग आणि नंतर येतो म्हणे तुम्ही राउटर आणल्यानंतर. मग आम्ही परत इकडं पैंजण घ्यायला आलो आणि परत मग त्यांच्याकडं व्हरायटी होत्या, त्या व्हरायटी बघितल्या. म्हटलं छोट्या साईजमध्ये असेल तर, पण असं होत होतं की तिच्या साईजची नव्हतीच आणि तिच्या साईजची जी एक होती ती खूप नाजूक होती. मग आम्ही असं ठरवले की जे मोठे पैंजण होते, म्हणजे तिला थोडे मोठे होत होते, तेच थोडे कट करून घ्यायचे त्यांच्याकडून आणि तेच घ्यायचे, कारण ती डिझाईन पण छान होती आणि आवडली होती. बाकी डिझाईन पण एवढ्या आवडत नव्हत्या. तर मावशींनी परत इकडं बऱ्याच डिझाईन दाखवल्या आणि इथं फायनल केली आम्ही आणि ते देता येते कट करून आणि व्यवस्थित जॉईंट करून. आणि ते सांगत होते इथं की म्हणजे मी त्यांना म्हणत होती की जॉईंट केल्यावर ते कसं तुटतं मधीच वगैरे असं, तर ते बोलत होते की जिथं जॉईंट केलं आहे तिथं अजिबात तुटणार नाही, माझ्या विश्वासावर न्या, माझ्या गॅरंटीवर न्या, असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आम्ही घेतलं आणि इथं मग त्यांची झाली प्रोसेस चालू. ह्या प्रोसेसला पण अर्धा तास गेला, कारण दोन्ही पैंजणचं ते कट करायचं परत जोडायचं, बरंच अर्धा तास गेला तिथं. बराच वेळ थांबलो आम्ही आणि आजचा पूर्ण दिवस इकडंच गेला. म्हटलं चला कामं तरी होऊन जातील. त्यांनी दोन्ही तोरड्यांच्या ज्या कड्या होत्या त्या काढून घेतल्या आणि जॉईंट केल्या आणि नंतर मग तिच्या पायाला लावून बघत होते व्यवस्थित झाल्या की नाही. तर त्यांनी लावून बघितल्या आणि व्यवस्थित फासे वगैरे ते पॅक करत होते जेणेकरून टोचू नये म्हणून. आणि तिला विचारत होते तुला आवडल्या का वगैरे असं, तर ती तर काय बोलत नव्हती. तर त्यांनी घालून दिल्या व्यवस्थित आणि घालताना ती बघा कशी बघत होती आणि तिला खूप आनंद झालेला होता. म्हणजे तिला खूप जवळजवळ 15-20 दिवसापासून तिचे पैंजण तुटले होते आणि तिला असं होत होतं की आम्ही कधी तिला घेऊन जाऊ आणि कधी तिला पैंजण घेऊ. तर एकदाचे तिचे पैंजण घेऊन झाले आणि खूप आनंदित होती ती, खूप म्हणजे खूपच. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावणार नाही असा झाला होता, कारण तिला पैंजण झालं किंवा मेकअपच्या कुठल्याही गोष्टी झाल्या खूप म्हणजे खूप आवडतात. एक वेळ मी मेकअप करत नाही पण तिने मेकअप केल्याशिवाय ती राहत नाही. तर म्हणजे आम्ही खाली जरी चाललो ना तरी आई मेकअप करायचं, आई हे करायचं ते करायचं असं नेहमी चालूच असतं. तर अशी पोरगी माझी. तर त्या काकांनी तिला पैंजण घालून दिले मस्त आणि सगळं आवरून पेमेंट करून मग आम्ही निघालो राउटर घ्यायला. तर आम्ही राउटर घेतलं आणि घरी आलो, पण उशीर झाला होता. तर मग हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, तर ते दुसऱ्या दिवशी बसवायला आले. तर मग राउटर घेतलं आणि आपण घेतलं आहे wifi कनेक्शन. आपल्या फॅमिलीमधला नवीन मेंबर हा wifi कनेक्शन आहे. आणि जसं आम्ही इकडं राहायला आलो तसं काही मोबाईलला रेंजच भेटत नव्हती, त्यामुळे व्हिडिओ अपलोडला खूप प्रॉब्लेम येत होता. तर मग असं ठरवलं की wifi बसून घेऊ आणि फायनली इथं मग wifi बसून घेतला. आज wifi पण बसून पूर्ण झाला सेटअप. आता इथं काच नाही आहे, तर मग त्याला वरती काच आम्ही आणणार आहे. आता दुपारी जाऊ तेव्हा मग घेऊन येऊ आणि मग हे wifi जे आहे ते काचवर ठेवू. आता तात्पुरतं इथं खुर्चीवर ठेवलं आहे आणि wifi चालू झालं, कारण व्हिडिओ अपलोडला खूप प्रॉब्लेम येत होता आणि वायफायची खूप गरज होती, त्यामुळे ती घेऊन टाकलं. कारण कसं एखादी गोष्ट जर गरजेची असेल तर ती घ्यावीच लागते. आणि इथं त्यांनी सगळं पासवर्ड वगैरे सेट करून दिला आम्हाला. आणि Wifi बसून झाला आणि रुहीच्या तोरड्या घ्यायचं काम बाकी राहिलं होतं तेवढं. आम्ही सकाळी ज्या दुकानात गेलो होतो त्या दुकानात तिच्या मापाच्या तोरड्या नव्हत्या, तर मग त्यांनी संध्याकाळी बोलवलं होतं. तर मग आम्ही आज संध्याकाळी गेलो तोरड्या घ्यायला. तर आता वाजलेत 9, तर आम्ही 7 वाजता गेलो होतो. 2 तास आम्ही तोरड्या बघितल्या, तेव्हा त्या तिच्या मापाच्या व्यवस्थित झाल्या आणि तोरड्या घेऊन आलो आहे आता. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे. तर आधी तुम्हाला मी रुहीच्या तोरड्या दाखवते कशा आहे. दाखव रुहीच्या तोरड्या. हे बघू शकता तुम्ही आमच्या रुहीच्या तोरड्या. तर रुहीच्या तोरड्यांची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि लहान मुलांच्या तोरड्यांमध्ये खूप डिझाईन काही येत नाहीत, तर मग ही पण मोठ्या साईजचीच होती जराशी, पण ते कट करून मग तिच्या मापाची करून घेतली. तर मग चला मग आता मी आवरते आणि या नोटवर माझा हा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.